युद्धसराव म्हणजे आम्हाला बंदुका देणार आहात का? एकदा काय ते आर या पार होऊन जाऊ द्या, संजय राऊत कडाडले. केंद्र सरकारने संपूर्ण देशाची युद्धसज्जता निर्माण करण्यासाठी आणि पाकिस्तानसोबत निर्माण झालेल्या तणावाच्या परिस्थितीमध्ये देशाच्या प्रत्येक नागरिकाला एका सैनिकासारखं सावध बनवण्यासाठी मॉकड्रिलचे निर्देश दिले आहेत. स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा या मॉकड्रिलची अंमलबजावणी उद्या बुधवारी दिनांक सात करणार आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की पाकिस्तानी किंवा दहशतवाद्यांनी आमच्या सत्तावीस लोकांचा बळी घेतला, त्या संदर्भात प्रतिकार किंवा बदला काय हा प्रश्नच आहे. दिल्लीमध्ये भेटीगाठी सुरू आहेत. आपल्याला जपानने पाठिंबा दिला आहे, पुतीनने पाठिंबा दिला आहे, अशा चर्चा आहेत. उद्या जनतेचा युद्धसराव आहे, आम्ही त्यालाही तयार आहोत. युद्धसराव अनेक देशांमध्ये होत असतो. विशेषतः ज्या देशांना सातत्याने युद्धाची भीती असते त्यांना युद्धसराव करावा लागतो. भारतामधील जनता तेवढी अज्ञानी नाही. एकोणीसशे एकाहत्तर सालची परिस्थिती आम्ही पाहिलेली आहे. तेव्हा दळणवळणाची साधने देखील कमी होती. भारत पाकिस्तानचं युद्ध झालं, पण त्यापेक्षा मोठं युद्ध आपण लढलो ते म्हणजे कोरोनाचं युद्ध. भारताची जनता ही मानसिकदृष्ट्या मजबूत आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही जनतेला मानसिकदृष्ट्या अडकून ठेवलेलं आहे. अनेक देशात आम्ही पाहिलेलं आहे की एखाद्या नागरिकांवर किंवा सैन्यस्थळावर हल्ला झाला की चोवीस तासात बदला घेतला जातो. आता आमचा युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला काय बंदुका वगैरे देणार आहात का? भोंगे वाजवणार आहे, ब्लॅकआउट होणार आहे, महत्त्वाच्या गोष्टी झाकून ठेवल्या जातील. आम्ही एकोणीसशे एकाहत्तर साली हे पाहिलेलं आहे आणि याची माहिती लोकांना वेगळ्या माध्यमातून दिली जाऊ शकते. जशा थाळ्या वाजवल्या, टाळ्या वाजवल्या, तसं आता युद्ध सरावात अजून एक दिवस घालवतील, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
तयारी करताय. आज चौदा दिवस झाले किंवा फार तर पंधरा दिवस झाले. पाकिस्ताननी किंवा दहशतवाद्यांनी जे आमच्या सत्तावीस लोकांचा बळी घेतला, तर त्या संदर्भातला प्रतिकार म्हणा, बदला म्हणा, काय हा आजही प्रश्न आहेच. दिल्लीमध्ये भेटीगाठी सुरू आहेत लोकांच्या. आपल्याला जपाननं पाठिंबा दिलाय, पुतीननं पाठिंबा दिलाय वगैरे सुरू आहेत चर्चा. आता उद्या युद्ध सराव आहे जनतेचा, युद्ध सराव, मॉक ड्रिल, आम्ही त्यालाही तयार आहोत.
युद्ध सराव अनेक देशामध्ये होत असतो, विशेषतः ज्या देशांना सातत्यानं युद्धाची भीती असते, ज्या देश म्हणजे इस्रायल सारखा देश, त्यांना सातत्यानं हा युद्ध सराव करावा लागतो, जनतेला त्यात सहभागी करून घ्यावा लागतं, कारण तिथे तीनशे पासष्ट दिवस वर्षानुवर्ष युद्धाची परिस्थिती. युक्रेन असेल, भारतामध्ये जनता तेवढी अज्ञानी नाही. एकोणीसशे एकाहत्तर सालचं बांगलादेशच्या युद्धाची परिस्थिती त्यावेळेला आम्ही पाहिलेली आहे. तेव्हा तर दळणवळणाची साधनही कमी होती. भारत पाकिस्तानचं युद्ध झालंच, त्याच्यापेक्षाही मोठं युद्ध आपण लढलो ते म्हणजे करोनाचं युद्ध. भारताची जनता ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहे, मजबूत आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जनतेला मानसिकदृष्ट्या अडकवून ठेवलेलं आहे. अनेक देशात आम्ही पाहिलं आहे की एखाद्या देशावर किंवा एखाद्या नागरिकावर किंवा सैन्य स्थळावर हल्ला झाल्यावर ताबडतोब चोवीस तासामध्ये बदला घेतला जातो. आता आमचा युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला काय बंदुका वगैरे देणार आहेत का? भोंगे वाजणार आहेत, ब्लॅकआउट होणार आहे, बरोबर ना? भोंगे वाजतील, काळोख, महत्वाच्या वास्तू झाकून ठेवल्या जातील वगैरे वगैरे वगैरे. आम्ही एकोणीसशे एकाहत्तर साली हे पाहिलंय सगळं. याची माहिती लोकांना दिली जाऊ शकते विविध माध्यमातून. पण जशा थाळ्या वाजवल्या, टाळ्या वाजवल्या, तसं आता युद्ध सरावात अजून काही दिवस घालवले. आता आमच्या सैन्याचा युद्ध सराव सुरू आहे. सैन्य हे कायम सज्ज असलं पाहिजे, ते आहेच. भारतीय सैन्य हे कायम सज्ज आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.